Tushar sir, Kamble sir, ही कमिटीचे सगळे ही आहेत विद्यार्थी सगळे, यांचं काही कारण नसताना एवढे तत्पर झटतात. तुम्ही साधी घोषणा सुद्धा देऊ शकत नाहीत मोठ्यांनी. हे काय आहे? त्या ह्यांची आयुक्त साहेबांच्या कंटाळ्या उघडल्या पाहिजे, त्यांच्या कानात तुमचा आवाज फुटला पाहिजे, असा तुम्ही आवाज काढला पाहिजे. ही माझी कळकळीची विनंती आहे. आज तुम्ही जर मोठ्याने ओरडून त्यांच्या कानाचे पडदे फाटावे असा आवाज गेला तर त्यांना थोडी तरी जाग येईल. ती झोपलेले आहेत, ती आत्ता झोपलेले आहेत, तुम्ही जागे करा. त्यांच्या कानावर असा आवाज तुमचा गेला पाहिजे की त्यांच्या कंठाळ्या उघडल्या पाहिजेत. ते आत्तापर्यंत पडदे बंद करून बसलेले आहेत आपल्यासाठी. ते किती आपल्याला त्रास देतात. आपल्या जागा असून जर तुम्हाला मुला मुलींना देत नाहीत, ही सगळ्या मुला मुलींना माझी नम्रतेची विनंती की तुम्ही असा आवाज काढा की त्यांच्या कानामध्ये असा घुमला पाहिजे की तुम्ही असं जर बसलात तर कुणीही तुम्हाला विचारणार नाही, तुम्हाला इथंच बसावं लागेल. तुम्ही त्यांना जाग आणा, ती झोपलेले आहेत, त्यांना जागा करा, हे माझी नम्रतेची विनंती आहे. का तर मी ना सगळ्यांसाठीच माझं मत आहे की तुम्ही सगळे ह्याला बेरोजगारी आहेत ना, तर तुम्ही एक शिक्षक व्हावे. तुम्हाला शिक्षक बनायचं आहे, तुम्हाला पायापर्यंत कळसापर्यंत चढायचं आहे मुलांना घडवायला, तर तुम्ही आवाज कसा काढला पाहिजे? आत्ता ठोस आवाज असेल तर तुम्ही पुढचे कार्य चांगले करताल. तर तुम्ही ह्या आवाजात तुम्ही तत्पर राहिलं पाहिजे, मोठ्याने आवाज काढा, हीच माझी विनंती आहे. हे सगळे जे तुषारदादा आणि कांबळे सर हे आपल्यासाठी, त्यांचं काय आहे इथं काहीच नाही अस्तित्व, म्हणजे त्यांच्या स्वतःसाठी, पण आपल्यासाठी झटतात तर मग आपण स्वतःसाठी का नाही झटत? हे मला चुकीचं दिसतंय तुमचं. ते झोपलेले आहेत ना आयुक्त साहेब, त्यांना जागा करा, जागा करा.